आज आपण पारंपरिक पद्धतीने एक पदार्थ बनवणार आहोत. चला मग आपण वेळ न घालता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. विराशमणी किचनमध्ये तुमचं सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. रात्रीच्या शिल्लक राहिलेल्या 3 चपात्या मी त्याचा मिक्सरला बारीक चुरा करून घेतला. आता आपण गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये आपण मोठा चमचा तेल घालून घेऊया. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपण मोहरी आणि जिरे माझ्या अगोदर टाकलं गेलं होतं, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी पुन्हा टाकते. जिरे मोहरी छान तळतळली की त्यामध्ये आपण 8 ते 9 हिरवी मिरचीचे तुकडे ते छान तेलामध्ये फ्राय करून घेऊया. त्यानंतर शेंगदाणे तेलामध्ये छान त्यांना फ्राय करून घेऊ आणि त्यानंतर त्यामध्ये आपण लसूण मी ठेचून घेतला आता तोही 1 चमचा घालून त्यालाही छान आपण परतून घेऊया. लसूण छान परतवला की त्यामध्ये आपण काजूचे तुकडेही घालणार आहोत, त्यांनाही छान आपण तेलामध्ये परतून घेऊया. जेवढी खमंग आपण फोडणी घातली तेवढा आपला पदार्थ अगदी छान होतो. त्यामध्ये मी अर्धी वाटी ग्रीन पीस टाकते, त्यांनाही छान आपण तेलामध्ये परतून घेऊया. बऱ्याच वेळेस शिल्लक राहिलेल्या पोळ्यांचं आपण काय बनवायचं हा मोठा प्रश्न पडतो. आता त्यामध्ये आपण चिमूटभर हिंग घालून घेऊया. शिल्लक राहिलेल्या चपात्या आपण टाकून न देता त्याचा आपण हा पदार्थ बनवू शकतो. एक मोठा कांदा मी चॉपरमधनं चॉप करून घेतला आहे. कांद्याचा वापर जास्त करायचा म्हणजे आपली चपातीचा चुरमा अगदी छान मऊ होतो आणि खायला पण छान अगदी टेस्टी लागतो. आता आपण त्याला कांद्याला छान आपण परतून घेऊया. त्यामध्ये आपण कढीपत्ताही घालून घेऊया, त्यालाही छान तेलामध्ये आपण परतून घेऊया. चवीपुरते मीठ, 0.75 चमचा हळद आणि अर्धा चमचा आपण धणा पावडर घालून छान ते मिक्स करून घेऊया. चपातीचा चुरमा आपण आता कढईमध्ये सर्व टाकून घेऊया आणि चमच्याने आपण सर्व व्यवस्थित आपण चारी बाजूने हलवून घेऊया, जेणेकरून सर्व ते मिक्स होईल. मिक्स झाल्यानंतर आपण 1 मिनिटासाठी आपण वरून प्लेट झाकून देऊया, जेणेकरून तो अगदी मऊ बनेल. प्लेट काढल्यानंतर आपण त्यामध्ये अर्धा चमचा साखर आपल्या चुरमाला छान चव येईल आणि खायलाही छान लागेल. वरून मस्त हिरवीगार कोथिंबीर ती सर्व बाजूने आपण टाकून घेऊया आणि पुन्हा आपण चमच्याने मिक्स करूया.
झाला आपला चुरमा तयार. याला चुरमाही म्हणतात. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया मस्त चपातीचं पोहे. कशी वाटली माझी नाश्त्याची रेसिपी? नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत मस्त खात राहा आणि माझी पुढची रेसिपी बघत राहा.